पट्टेरी वाघाचे कातडे, देशी पिस्टल व काडतूस विक्रीसाठी आलेल्या दोघा तस्करांच्या मुसक्या कल्याण गुन्हे शाखेने आवळल्या आहेत. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सीताराम नेरपगार, ब्रिजलाल साईसिंग पावरा या दोघांना पोलिसांनी अटक करत त्यांच्याकडून पंचेचाळीस लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. डोंबिवली पूर्वेतील कल्याण शीळ रोडवरील क्लासिक हॉटेल्सच्या पार्किंगमध्ये पट्टेरी वाघाचे कातडे विक्री करण्यासाठी दोन तस्कर येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा तीनचे पोलीस हवालदार दत्ताराम भोसले यांना मिळाली होती. या माहितीनुसार गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकाने व कल्याण येथील वनपाल राजू शिंदे, वनरक्षक महादेव सावंत यांच्या पथकाने रविवारी क्लासिक हॉटेल परिसरात सापळा रचला. यावेळी हे संशयित दोन जण एका कारमधून आले असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या वाहनांची तपासणी केली असता यामध्ये पट्टेरी वाघसदृश्य वन्यजीव प्राण्यांचे कातडे, देशी बनावटीचे एक पिस्टल, दोन जिवंत काडतुसं, एक कार, दोन मोबाईल, आधार कार्ड असा एकूण पंचेचाळीस लाख बावन्न हजार रुपये किमतीचा माल पोलिसांनी जप्त केलाय. हे दोघे धुळे व जळगाव येथून आले आहेत. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले असून हे तस्कर वन्यजीव प्राण्यांचे कातडे, पिस्टल कोणत्या उद्देशाने, कोणास विक्री करण्याकरता आले होते याबाबतचा अधिक तपास पोलीस करत आहे. Bureau report, Nyay Darbar, Dombivli.